आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
गुरुवारी घाटनांद्रेत भव्य कार्यक्रम खेळ पैठणीचा. माननीय विकासभाऊ हाके फाउंडेशन, दुधेभावी आयोजित सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून विजेत्या महिलांना विविध प्रकारची मोठी बक्षिसे दिली जाणार आहेत, अशी माहिती फाउंडेशनचे संस्थापक विकासभाऊ हाके यांनी घाटनांद्रे येथे दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की, सदर कार्यक्रम हा गुरुवार दिनांक 1 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता घाटनांद्रे येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या महिलांस प्रथम क्रमांक इलेक्ट्रिक बाईक, द्वितीय क्रमांकास वॉशिंग मशीन, तृतीय क्रमांकास फ्रीज, चौथ्या क्रमांकास गिझर तर पाचव्या क्रमांकास ओव्हन अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे उपस्थित प्रत्येक महिलेस हमखास साडी भेट दिली जाणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर व TV star बालगायिका सह्याद्री मळेगावकर हे करणार आहेत. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी मुख्य संपादक चंद्रकांत जगताप.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.